सर, तुमचा दौरा सुरू आहे आणि सध्या मराठवाड्यासह महाराष्ट्राला पाण्याने झोडपून काढलंय. नेमकी काय आहे पार्श्वभूमी?
मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील इतर सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं बर्बाद झालेली आहेत, शेती सबंधपणाने खरवडून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, गोठे आणि घरं जमीनदोस्त झालेली आहेत. हे अभूतपूर्व अशा प्रकारचं नुकसान आहे. त्यामुळे मदत सुद्धा अभूतपूर्व केली पाहिजे ही मागणी घेऊन अखिल भारतीय किसान सभा, अखिल भारतीय शेतमजूर युनियन आणि Centre of Indian Trade Union या तीन संघटनांच्या वतीने आम्ही आज सबंध मराठवाड्याचा दौरा सुरू करतोय. यापूर्वी विदर्भाचा दौरा किसान सभेच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण केलेला आहे. शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपयाची तातडीनं मदत ही सरकारनं केली पाहिजे. गोठे आणि घरं जी पडलेली आहेत 5 लाख रुपयाची मदत त्या सगळ्यासाठी केली पाहिजे. जे सबंध जमीन खरवडून गेली त्यासाठी भरीव मदत जी पुन्हा जमीन बागायती करण्यासाठी लागेल ती सर्व मदत केली पाहिजे आणि ती सगळी कामं ही रोजगार हमीच्या अंतर्गत सरकारने करून दिली पाहिजेत. विहिरी बुजलेल्या आहेत ती सुद्धा रोजगार हमीच्या अंतर्गत उकरल्या पाहिजेत, ही महत्वाची मागणी आम्ही करतोय. विद्यार्थ्यांची फी माफी झाली पाहिजे ही मागणी त्याच्यामध्ये आम्ही घेतलेली आहे. यासाठी आज सबंध दौरा करून 30 तारखेला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या तीनही संघटनांच्या वतीनं सरकारचं लक्ष या मागण्यांकडे वेधण्यासाठी आम्ही जबरदस्त मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हजारोच्या संख्येने शेतकरी, शेतमजूर या तीनही संघटनांच्या माध्यमातून या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. सरकारने अंत पाहू नये. 50,000 रुपये एकरी मदत ही तातडीने जाहीर करावी. जे शेतमजूर आहेत त्यांना 25,000 रुपये त्यांचं जे श्रमाचं नुकसान झालं त्याच्यासाठी शेतमजुरांना सुद्धा दिली पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहे.
जे राजकीय नेते सध्या मदतीचं ढोंग करतायत, त्यांचे स्टिकर लावतायत मदत देताना, तर त्याच्यावर कसं बघताय तुम्ही?
राज्याचे मुख्यमंत्री दौऱ्यावर असताना ऑन कॅमेरा सांगतात की आम्ही अगोदर मदत केली आणि मग आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. धादांत खोटं आहे. जी मदत सरकारने त्यांनी केलेली आहे ती यापूर्वी झालेल्या पावसाच्या नुकसानीची आहे, सध्या झालेल्या पावसाच्या नुकसानीच आहे, अशा प्रकारची मदत देण्यात आलेली नाही. दुसऱ्या बाजूला हा संतांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. मदत करणं आपला पिंड आहे. किल्लारी ज्यावेळी भूकंप झाला सबंध महाराष्ट्रभर त्याची संवेदना पोहोचली, कुणीही बॅनर न लावता, झेंडे न लावता मदत केली. आज मात्र दुर्दैवानं एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून आपण पाहिलं की क्रेडिट घेण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये सुद्धा होतो. मदतीचे बॅनर झळकवले जातात, टेम्पोवर स्टिकर्स लावून मदत पोहोचवली जाते. मला वाटतं ही असंवेदनशीलता आहे. लोकांनी प्रचंड मदत करण्याची आवश्यकता आहे. लोकांनी ती मदत करावी. शेतकऱ्यांना, शेतमजुरांना ही मदत घेताना ऑकवर्ड वाटू नये अशा प्रकारे ती मदत करावी. किसान सभा, शेतमजूर युनियन आणि CITU अशा प्रकारच्या मदतीसाठी नक्कीच पुढाकार घेईल. आमचे सर्व कार्यकर्ते मदत कार्यामध्ये अग्रेसर राहतील.
सर, गेल्या म्हणजे या महिन्यापर्यंत 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या फक्त मराठवाड्यात केलेल्या आहेत आणि हे जे संकट आलं याच्यामध्ये 3 आत्महत्या रेकॉर्ड झालेल्या आहेत 3 दिवसापूर्वी. तुम्ही कसं बघताय सर, लाखो लोक निराधार झालेले आहेत, आत्महत्या वाढतील आणि हे संकट खूप मोठं संकट होणार आहे. सरकारने ही राष्ट्रीय आपत्ती डिक्लेअर करायला पाहिजे का?
सबंध देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुर्दैवानं महाराष्ट्रात होतात, त्यातही विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वात जास्त होतात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता ज्यावेळी उभी पिकं बर्बाद झालेली आहेत, विशेषतः कापूस, सोयाबीन आणि सगळी खरीपाच्या पिकाची बर्बादी झालेली आहे. जे कर्ज शेतकऱ्यांनी घेऊन ते पिकं उभी केलेली होते ते कर्जातून घेतलेले सगळे पैसे मातीमोल झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता नव्यानं कर्ज फेडता येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे कर्ज जर सरकारने माफ केलं नाही आणि भरीव 50,000 रुपये प्रति एकरी जर दिले नाहीत तर शेतकऱ्यांच्या दुर्दैवी आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढतील. दुर्दैवानं पीक विम्याचं संरक्षण सुद्धा सरकारने 4 जे ट्रिगर होते ते काढून टाकले, अत्यंत संधीसाधू भूमिका घेतली आणि NDRFच्या अंतर्गत सरकार केवळ 8,500 रुपये आज देऊ करतंय कोरडवाहू पिकांना, हेक्टरी 8,500 म्हणजे गुंठ्याला केवळ 85 रुपये देऊ करतंय. या सगळ्याच्या आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील. मी सरकारला अपील करतो, तुमचे 3-3 नेते आज रणांगणामध्ये आहेत, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, तुमचं केंद्रात सरकार आहे, त्यामुळे सरकारने केंद्राकडून मदत आणावी, राज्याने पुढाकार घ्यावा. तुम्हाला शक्तीपीठसाठी कोट्यावधी रुपये खर्च करायला तयार आहेत, मात्र शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत हे मान्य करता येणार नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊन द्यायच्या नसतील, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होऊन द्यायच्या नसतील आणि शेतमजुरांना जगवायचं असेल आउट ऑफ वे जाऊन अभूतपूर्व मदत करावी लागेल, सरकारने ती करावी अशी मागणी आम्ही करतो आहोत.
दुसरं मग सर्वात प्रथम असं आहे, कारण की आपण जर पाहिलेलं आहे सत्ताधाऱ्यांनी पाहणी केली, त्यानंतर उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर काँग्रेसचे नेते असतील, यांनी पाहणी केली. म्हणजे बाळासाहेब थोरात आज ती पाहणी करायला, म्हणजे विचार करा, पाहणी व्हायल्याच्या नंतर महाविकास आघाडी पाहणी करते म्हणजे किती शोकांतिका आहे.
महाविकास आघाडीनं काय केलं याच्याबाबत मला वाटतं ते त्यांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे. पण मी आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे अखील भारतीय किसान सभेने पुढाकार घेतला. SKM संयुक्त किसान मोर्चाचे सगळे देशभरातले नेते बोलवले. राकेश टिकैत, डॉक्टर अशोक ढवळे, मी स्वतः पण होतो, बच्चू कडू, रविकांत तुपकर, महाराष्ट्रातले बाकी सगळे नेते, आम्ही सगळे एकत्र आलो आणि 3 दिवस पहिल्यांदा विदर्भाचा दौरा आम्ही केला. शेतकऱ्यांमध्ये गेलो, मेळावे घेतले, लोकांना आधार दिला आणि मागण्यांवर त्यांना संघटित केलं. आज अखील भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन आणि CITU आज तुम्ही पाहताय, सकाळीच तुम्हाला जरा लवकर त्रास दिला, तुम्हाला खरं तर खूप लवकर आम्ही बोलवलं, परंतु लवकर तुमच्याशी संवाद साधून आज आम्ही लगेचच संभाजीनगरचा सगळा भाग करणार. त्यानंतर आज दुपारपासून लगेच बीडमध्ये आम्ही जातोय, आमचे सगळे नेते तिथे थांबलेले आहेत, शेतकऱ्यांकडे आम्ही जाणार. उद्या परभणी आम्ही सगळा करणार, परवा दिवशी नांदेड करणार आणि सगळ्यांना संघटित करत संभाजीनगरमध्ये आम्ही 30 तारखेला मोर्चा काढणार, आम्ही आमचं काम करणार.
पाहणीच्या अगोदर एवढी पत्रकार परिषद घेण्याची मला एवढ्या गरज का एवढं का वाटलेलं आहे?
शेतकऱ्यांचं दुःख केंद्रस्थानी जोपर्यंत आपण मांडत नाही, पत्रकारांच्या माध्यमातून प्रेसला हे मागण्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत सरकारला ऐकायला येत नाही. मला पत्रकारांचे आभार व्यक्त करायचे आहे की ह्या आपत्तीमध्ये अनेक वेगवेगळ्या चॅनलचे पत्रकार हे शेतकरी नेते आणि कार्यकर्त्यांच्या अगोदर बांधावर पोहोचले, शेतकऱ्यांचं दुःख कॅप्चर केलं आणि सगळे टीव्ही चॅनल, सगळे वर्तमानपत्र तुम्ही बघा, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांशी बांधिलकी महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी दाखवली आणि दुःख सर्वदूर पोहोचवलं. तेच काम जे आहे ते काम संघटनांचं सुद्धा आहे. त्यामुळे तुमचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना सलाम करत असताना आमची सुद्धा जबाबदारी बनते की नक्की मागण्या काय आहेत, त्या मागण्या तुमच्या वतीने आम्ही राज्यभर पोहोचवतो आहोत.
एकीकडे आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहे, कारण की जनावर गेली, दागोरी सगळं वाहून गेलंय. मात्र धाराशिवचे जे जिल्हाधिकारी जे आहेत ते गाण्यावर ठेका धरतात आणि त्यांच्या नाचतायत, म्हणजे ही किती मोठी आहे?
संवेदना बोथट झालेली नोकरशाही आणि संवेदना नसलेलं खोके सरकार या दोघांच्याही जाच आज दुर्दैवानं जनतेला होतोय, श्रमिकांना होतोय. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये दोघांनाही धडा शिकवावा अशा प्रकारच्या लढ्याची आवश्यकता आहे. आम्ही तो नक्की करू.
सर, महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील एवढी मोठी आपत्ती आलेली आहे. महाराष्ट्रातून जे उद्योगपती कमाई करतात ते अजून काही मदत करताना दिसत नाही.
मदत करणारे उद्योगपती हे दुर्दैवानं अस्तित्वात नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र लुटण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून उद्योगपतींचं सुरू आहे. सुरजागडमध्ये आपण बघा, लाखो झाडं कापून त्या ठिकाणचं खनिज हे कंपन्यांना आदान देणे, आंदन देण्याच्यासाठी ते सगळे शहर, त्या ठिकाणची खेडी बर्बाद केली जात आहेत. हा जो शक्तीपीठ होतोय तो काही शेतकऱ्यांसाठी होत नाही. बॉक्साईटच्या ज्या खाणी आहेत तिथून बॉक्साईट वाहून याचा व्यापार करण्यासाठी उद्योगपतींना सोपं व्हावं यासाठी हे सगळं केलं जातंय. लाखो रुपये, कोट्यावधी रुपये त्यासाठी खर्च होत आहेत. दुर्दैवानं अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र लुटताना उद्योगपती आहे, मदत करताना नाही. केवळ उद्योगपतीच नाही, मला तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की देवस्थानं आता कुठे गेलेली आहेत? कोट्यावधीचा टर्नओव्हर असणारी देवस्थानं महाराष्ट्रामध्ये आहे. शिर्डीचं देवस्थान आहे, वेगवेगळ्या ठिकाणची मुस्लिम देवस्थानं सुद्धा आहेत, वेगवेगळ्या ठिकाणची चर्चची देवस्थानं आहेत.
हिंदूंची देवस्थानं आहेत, मोठ्या प्रमाणात देणग्या त्यांच्याकडे येतात, त्यांची सुद्धा धर्मादाय जबाबदारी बनते. धर्मादाय संघटना आणि धर्मादाय बाकी सगळ्या संस्था कुठे आहेत, सगळ्यांची जबाबदारी बनते, त्यांनी पुढे आलं पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राची जनता तुम्हाला सध्या बघतीये, डोळ्यात अश्रू आहेत, घरात पाणी, डोक्यावर पाणी, रस्त्यावर पाणी आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तुमचा आशेचा आणि दिलाशाचा शब्द.
संघर्ष हाच आपल्याला मार्ग दाखवू शकतो. आत्महत्या आणि थकून जाणं, खचून जाणं हा मार्ग नाही. शेतकरी भावांनो, शेतमजूर भावांनो, आपण लढणारी माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे लढाऊ मावळे आपण आहोत. संतांची परंपरा आपण सांगणारे लोक आहोत. त्यामुळे आपण लढू, सरकारकडून योग्यरित्या आपलं पुनर्वसन करण्यासाठी संघर्ष आपण करू. कुणीही आत्महत्याचा विचार न करता लढ्यामध्ये या, लढून आपण ही परिस्थिती बदलू.